इशू जे पण की बाबासाहेब आंबेडकर खूप टीका चालू असतात आणि काँग्रेस त्याचे प्रोटेस्ट सुद्धा करतो ते म्हणतात किती आयज प्रोटेस्ट कारण असे म्हणजे आयच्या दिसाक असे हाय म्हणू येतात मला दिसता खूप लोकांनी खूप भाषे पण तो व्हिडिओ जो असा अमित शहाचा ते सहजा कोणी लक्ष सारखं मारलो ना हा किती मला दिसता आम्ही तो व्हिडिओ परत एकदा मस्सो मस्त करून आयकून हा ते एक्सप्लेन करू शकता रेडी आता त्याणी खूपशो गजाली ह्याच्या हो। अतिरिक्त त्यो तुम्ही ऐकल हो। तुम्ही फक्त एक ऐकले की त्यांनी आंबेडकर आंबेडकर म्हटले हेज्या पुढे जो ते उल ते तुम्ही ऐकला खऱ्यांनीच हा म्हटा ही फॅशन झालेली असा अर्धे कुठे व्हिडिओ बोलून किंवा अर्धे कुठे कोण भाषण दिता ते आयक ट्रेंड इज अ फॅशन कारण तुमका सत्य ऐकपाची हिम्मत ना कारण तुमका जो फॅक्ट असा पण तो समजून घेऊची हिम्मत ना असा तुमच्यान हिमत हा तुमका ऐकता आणि त्याचे एक्सप्लेनेशन दि आई का। शासन में अमिताभ जी के प्रति आपका भाव क्या है? ये मैं पता। आता तो सारी क्या आई का? जी को देश की पहली कैबिनेट से इस्तीफा क्यों नहीं किया? अमिताभ जी ने कई बार कहा कि अनुसूचित जातियों और जनजातियों से हुए व्यवहार से मैं असंतुष्ट हूँ। सरकार की विदेश नीति से मैं असहमत हूँ। � कारण जे खालच्यो जाती तेंच्या बरोबर जो अत्याचार जातालो त्यांना जो त्यांचा जो, जो मान असा सन्मान असा ना तो मेळना म्हणून आपण आतुर कर नाशिल्लो म्हणटा म्हणतो आणि ह्याच्या खातीर फुडली गजाल आता तो सांगता का थ्री जो थ्री आशिल्लो आशिल् त्याच्याकडून तो हॅपी तो कार्ड म्हणून तेजेय मान्यता आशिल्ली आता पुढे उन्होंने तो सोड़ पास सोता हूँ आश्वासन पूरा नहीं हुआ उन्होंने इग्नोरेंस के चलते इस्तीफा दे दिया और एक श्री पीसी रॉय ने पत्र लिखा कि अंबेडकर और राजा जी जैसे दो मानव मंत्रिमंडल छोड़ेंगे तो क्या होगा तो नेहरू जी ने उनको जवाब में लिखा है राजा जी के जाने से तो थोड़ा बहुत नुकसान होगा कर के जाने से मंदल नहीं होता है। आता हे है सेंटेंस सगळ्यांनी ऐकचे आंबेडकर जर गेलो तर त्यांचे मंत्रिमंडळ जाईना असे स्वर्गवासी नेहरून सांगले लेटर असा आता मला सांगा अर्धे कुटे जे तुम्ही जो हांगा जो भूकंप हाडला किती हंगा नुतर अख्ख्या देशभरात अजून ऐकपचे आयक आपत्ति है जिसका विरोध करते हो उसका वोट के लिए नाम देना है कितना उचित है क्योंकि अब अंबेडकर जी को मानने वाले पर्याप्त संख्या में आ गए हैं इसलिए आप अंबेडकर अंबेडकर कर रहे हो मान्यवर मुंबई के मेयर ने पत्र मुझे जे अंबेडकर आंबेडकर मानपी लोग जनसंख्या वाढ़िया फाल्यां वोट बँक क्रिएट जावपाक जाय किंवा वोट बँकेचो फायदो येवपाक जाय म्हणून म्हणटा अशें हांव उलयना अशें देशाचो गृहमंत्री उलयता ताचेर विश्वास आसा तुमकां जो कितें म्हणटा तो तो उलयता ते आयक न्ही ना ना तो उलयता रे फुडलें मऊ मे आंबेडकरजीचा स्मारक बनवणार मऊ मे तेचो जल्मस्थान तो चाहिए। यदि सरकार किसी म्हणजे की आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच स्मारक जाय त्यांच्यानी म्हटले की तो निजी जाय ती सरकार असं समर्थन करीना आता तू बारीकसो लक्ष मार जेजो स्मारक तुम्ही बांधूक ना जे बद्दल तुम्ही काय करूंक ना त्याच्याबद्दल तुम्ही आवाज काढता आता तुझ्या प्रश्नाचे उत्तर देता दिली माझ्या आणि एक आहे कोळी स्मारक आंबेडकर जी का नाही बना देशभर मे नाही बना आंबेडकर भारतीय जनता पार्टी मे आई सिद्धांतों पर चलना नहीं और वोट के लिए उनकी गुहार लगा देना 14 अप्रैल को राष्ट्रीय समरसता दिवस घोषित किया हमने 26 नवंबर को संविधान दिवस घोषित किया उस वक्त भी इसका विरोध कांग्रेस के वरिष्ठ नेताओं ने किया मान्यवर आता थोड़ी विरोध के लिए हम तेजर उलना आता ह्यो जो गजाली आसा आसा असा ह्यो केल्यो कोणी कश्यो तेन्ना कितें आशिल्ल्यो तू बारीकसो विचार कर त्यांना एक वरिष्ठ नेता सांगता जर रेजिग्नेशन दिले तर आमकां व्हडलोसो फरक पडना आणि आयज त्यात पार्टीचे लोक येऊन हे हो फॅक्ट कित्याक आमी पळयना म्हणून माझी एक मागणी असा प्रत्येक जणांकडे अर्धे कुठे व्हिडिओ आयकून कोणतं आपले तोंड उघडचं न कोणेच कायचे काय स्टेटमेंट दिवचे न बिकॉज फॅक्ट वील रिवील समडे हा कोणाचे समर्थन करीना कोणाचे अगेन्स्ट वयता हा म्हटलं जे तुम्ही प्रोटेस्ट करता पण तर हिस्ट्रीन वसून पयात हिस्ट्री कशी आशिल्ली ती आणि ती जे तुम्ही प्रेक्टिकली हंगा उलय तुम्ही उलयता किती ते पळयात आता विचार ना माझा स्ट्रेट प्रश्न असा की बाबा कितलो विश्वास करपाची गरज असा लेटर असता पण आता जर तुम्ही फाटल्या दिसांनी पळले आणि खूप लोक उलयले की बाबा तीनशे वर्षा पहिली जे लेटर असा त्याच्यावर जर तू विश्वास करू शकता तर फाटल्या दिसांनी जर लेटर जे नेहरून बरयलेले त्याच्यावर तू कित्याक विश्वास करू शकना तर आय एम आय एम आस्किंग यू द लॉजिकल क्वेश्चन 3 वर्षा पाटील लंडन जर तुम्ही लेटर आता ते जर विश्वास करू शकता तर आमच्या देशानु घातलेली लेटर कि त्याच्यावर विश्वास करू शकाना तू ते सरळ सांगता ते स्मारक बनपाची गरज ना म्हणो आज त्याच्या नावान तुम्ही फोटो करता म्हणजे अमित शाह काहीतरी सारको बोललेलो वोट बँके खातिर हे सगळी नाटक करतात सो म्हाका दिसता सगळे लोकांनी परत एकदा व यू शुड वो यू शुड इशू नाच पण इशू ना झाले इशू ना झाले ना वो इशू ना पण म्हणो म्हटल्याने हांवें कितें सांगले इवन हांव तुमकांय रिक्वेस्ट करता हात जोडून जाबंद भाषण ऐका म्हणजे तुमकां कळटलें की तो उलयला किरे आणि तेजें सबंद भाषण आयकलें म्हणून कळ्ळें आंबेडकरचे सिद्धांत भायर कोणी दवरलेले आंबेडकरचे जे जे लॉजिकल जे कनक्लुजन हाडलेले सगळे कायद्याच्यो गजाली त्यो खंय कोण प्रायम मिनिस्टर आता कोणाच्या पार्टीचो प्रायम मिनिस्टर असं त्यो काढून उडयल्यो ही बी स्टडी स्टडी करा कितके तरी मायनॉरिटी एक्ट्स असा जे जाय भायर, भायर उडाले ना हे बी हांगा कोणाची गोर्मेंट आसलो तेन्ना आता तू विचारता तुका फुडले सांगता मायनॉरिटीची पर्सेंटेज कोणी दवरल्या बाबा मायनॉरिटीची पर्सेंटेज नेमकी त्यांना <coughs> त्यांचं हे आसा खंयच्याच खरमेंटान तेन्ना केलेले हे सो फॅक्ट फूल उलया फ्रुटफुल उलया फ्रुटफुल आन्सर गावतले किरे उलात माझा प्रश्न इतकोच असा ऐकता न कोणाचे आणि जर तुम्ही कोणाच टिपणी जाय ते सबंद भाषण जाय उलयला किती बाबा किती आशिल्लें आज उलयलो म्हणून कळ्ळें आंबेडकराचे पुत्रे भालपाक ऑबजेक्शन कोण तो हो कोणाची पार्टी हाडटाली ती आज जय भीम जे लोक असा त्यांच्यानी ह्यो गजाली समजपाची गरज असा ऑब्जेक्शन हाडटालो कोण ना ले ते लेटरा आणि हो आनी आडांनी वाचा यू वील गेट द प्रूफ विूफ नो नोबडी स्पीक हम्म थैंक एक राजकारणाचा भाग असो सुस्थितम राजकारणाचा भाग सगळे ज्यांना वोट बँक येईल पय त्यांना व राजकारणाचा भाग जाता म्हणून आय म्हटले आव समर्थनु कोणाचे करीना आव खंडनु कोणाचे करीना तो इफेक्ट असा फॅक्ट इफेक्ट असा इफेक्ट आम्ही समजूपक जायने आम्ही लोक उलयता म्हणून आम्ही कित्याक बोलया हा किती म्हणता कोणू असू तो आज अमित शाच्या जाग्यावर जर राहुल गांधी सुद्धा जर आशिल् तर हा हेच उपचार फॅक्ट पोन उपचार कारण फॅक्ट पोवून जेव्हा उलय पण त्यांना आमचे तोंड ना आमकां आम तो हजार फावटी विचार करपाची गरज पडना कारण सत्य हे सत्य असतं आणि सत्य हेच असं सत्य हेच असं नेहरून जे लॅटर बरे त्याचे सरळ सांगलेले राजाजी जर वचात आणि ते लेटर बेश्टो उलयना हा पुराव्याच्या आधाराचे उलय राजुकसण जातले आणि जर आंबेडकर रिजाइन करता तर आम्हाला काय फरक पडचो ना तर आज तो काँग्रेस त्याच आंबेडकर दुसऱ्यां टीका करता आ, मे, विचार कर तू हेजेर विचार कर आज देशभरात जो विरोध चालला शहो जर हातून काहीच कम्युनिकेशन काहीच वाईट गजल नसत नाही इतके लोक किंवा कोण सर आज जो विरोधले विरोध ना ना विरोधी पक्ष विरोधी पक्षाने उपस्थित सत्ता पक्ष बी उलयतलो त्याज अतिरिक्त आणि कोणी हे भाषण संपून ऐकलं त्यातलो मका एक मनीस दकडे जो बाहेर सरला जेने हे सगळे भाषण ऐकला आणि जो मका लॉजिकल जे आन्सर दिपलो की बाबा हांगा ना हे चुकला म्हणून आ परत एकदा येता तुझ्याकडे जर चुकलेले असांनी तर मका कोणाच भय ना हो डायरेक्ट सांग बी ते चुकला म्हणून आज विरोध जाता जे पक्षाच्या अजून कोण काही उलयना सेम पक्षाचे कोणच काय तुले ना किती गुले ना पक्षाचे आता जो शाह बीजे पक्षाचा त्या पक्षातले म्हणे अजून काय त्याचे स्टेटमेंट देणार काय करीन काय करणार त्याचे म्हणजे तो सत्य हा काय बाकीचे लोक सत्य असा की असत्य असा हे आमका पुराव्याच्या आधाराचे कळले पुरावे पुरावो हेच सांगतात की त्यांना रेहरून नेहरून म्हणजे आता जो अमित शाह उलेला डेट इज अ फॅक्ट हे पुराव्याच्या आधाराचे उलयता आहे तुमच्याकडे हा पुरावा पहिलीची गजाल उलयता तुम्ही आंबेडकर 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 पुरावे नसणार कोण बोलूसत नाही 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 तुमच्याकडे हा पुरावा आहे पुराव्या असं म्हणून उलयता नाही हा पुरावे आज आजपर्यंत अशी केन्नाट गजाल येऊ ना की असे पुरावे असा असेपणे आय यात आता अरे म्हणजे त्याच्या पूर्वी त्याच्या पूर्वी खूप शोख गजलले बोललेलं आहे 300 वर्षांपूर्वीचे लेटर ही हा ते पुरावे तुम्ही चेक केले पहिले तुम्ही पुरा पुरावे तुमच्याकडे पुरावे पुरावे नी। मैं मुझे हूं। पुरावे चिरो तुले आणि दाखवूया म्हणजे किरात घेऊन बोलसान भोवता हा पुरावे तुला दाखवा यू आस्क द क्वेश्चन यू गेट द लेटर आय आय सबमिट इट टू यू वडले किती असा जो पुरावे अ नॉट अ क्वेशन एव्हिडंसो हा प्रश्न ना ते भाषण सारखे ऐका सगळं कळले तसे पहिली खूप लोकांनी उलय मारे त्याचे तीनशे वर्षां बरवलेले भीत असे म्हणून तसे आशिले म्हणून त्याचे पुरवे हर तुमच्याकडे बेजलेसं म्हणजे जे उलताले ते हा उलय आज पुरावे सकट उलता कुन्या प्रवेधा काय तो पुरावे आता आपुल्यात तुला तू अचानक माझ्या घराकडे आता आणि पुरावे दिमंडलोय दिस इज अ फुलिशनेस ने दोतर बगत तुंका दोतर तु तुंका दिसना की हो जो इश्यू काढ पातो रीजन असतोलो की जे जॉब स्कॅम आणि बाकी जो मादी दांपाचा विषय असा ना ना दांपाचा विषय असा आणि हो मध्ये विषय काढो आणि हो खरी बॅक इशू आसा ते धांपचे प्रयत्न चालू आहात म्हणजे तरी दिसना म्हाका तरी दिसना आणि किती आता हा डेफिनेटली हेर उलोव माधवी जो आता पण की काँग्रेसचं सरकार कर्नाटकात असा आमच्या गोवा काँग्रेसांनी वचून त्यांना हे सांगपाक जाय हा पुरावो तू स्वतः मरे हा हे लोक आता उलता हा हे केन्ना उलतालो चल आयज दूत का दूत पाणी का पाणी तुझ्या दुसरी उलतालो मरे तुझ्या चॅनलचे हे स्टेटमेंट आसा मरे दुझ माझे असा काही ना हे लोक आयज उलता हा एक वर देड वर्ष जाऊन गेले हा हेच उलतालो हे लोक आज निधून उठल्या देड़ वर्सां पहिली हे सगळे हायन साधले सग हेजे पुरावे आसा मरे ते आ हे न्हू आयज आज दिसता ते म्हणजे हजलगीपणा कोणाकडल्यान जाता

प्रश्नाक प्रश्न घेऊया ते प्रश्न असू शकना ते हे खोटे काय खोटे बरोबर की ना सो so, हा जर, बिलीव करता। जर बिलीव ना ते बिलीव करत so, तुम्ही बिलीव करून दाखव नेहरून ते क्लियर करता मदईचे जे लोक आई उलय तेच हा

संविधाना बाबत जे चाललं हा की कि एक, एक बाकीचे जो सर्टन समाज आता एक राव जागा मिळ्यात आणि सर्टन समाज आता कांत मेळना जर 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 आंबेडकराचे जर त्यांनी हे केले तर आज त्यांच्या समाजात जे राखीव जागे असा ते आजचे नाशिले आज तू पळय त्यां सगळ्या फेसिलिटी असा आता त्यांना रिझर्वेशनू असा बातीच्या समाजात अन्याय झाला माझ्या जाती बरोबर हा शाण्णवपोळी मराठा आमक जनरलान दौरल्या आम्ही आजपासून रस्त्यावर येऊ ना मरे आमच्या बरोबर अन्याय केला म्हणून तुमका इतके देऊन तुम्ही रस्त्यावर येताले आज तर हावू उलता आज हा अमित शहा मोदी प्रमोद सगळ्यांना सांगता आयक आय आता तू काढला म्हणून आमच्या मराठा समाजाच्या भूग्यांचा अधिकार ना काय आम्ही रस्त्यात असा आज हा प्रश्न प्रत्येक मराठा विचारता आज आम्ही सगळ्यांनी रस्त्यावर जाय कारण आम्ही दिसा पळतात मराठा समाजात कसलेच रिझर्वेशन म्हणतात ते मेळ ना पासून आम्ही किती पाप केलं आम्ही पाप आयज आज जो सरकार देशात असा आज ज्या आंबेडकरचे सिद्धांत ह्या देशात चालतात त्यात आंबेडकराच्या लोकांक सगळ्यांना स्पेशल स्टेटस दिलेलो असा असा काही माझा प्रश्न आसा आसा न असा नाही त्यांचा पहिली रिझर्वेशन गावता ना त्यांच्या सगळ्या लोकांना बरोबर असा नाही आयज जर असा तर आयज ह्यो गजाली कशा वयर सरल्यो एक काही गोष्टी अशा असा जे काही समाजाक रिजर्वेशन ह्यो गोष्टी असा आणि काही समाजात ते रिझर्वेशन गोष्टी ना म्हणून रिझर्वेशन गोष्टी असा त्यो कमी प्रमाणान म्हणजे कमी त्यांचे मानधन असं हे किती असावं तेका लागून आणि तुम्ही, तुम्ही एक मॅडम तुम्ही असं म्हणतात एक सर्वश्रेष्ठ म्हणून मानले गेले ह्या हिंदूच्या हातून हेका तुमचा अभिमान ना अभिमानान पोट भरना नी भाऊ माझ्या अभिमान असा माझ्या जातीचा अभिमान मला असा सर्वात प्रथम हिंदू हा हिंदू म्हणून माझं सनातन धर्माचा अभिमान असा पण त्याच बरोबर म्हणत त्याच बरोबर म्हणतात बाकीचे जे जे कास्ट असा ते हिंदू सगळेच जण आम्ही इक्वेलिटी इक्वेलिटी करू शकता तुम्ही सगळ्या समाजात क्लिअर करता दोन मिनिटात जर त्यांका स्पेशल गावंक शकता रिजर्वेशन तर माझ्या समाजात किरे ना किऱ्याक ना हा हो माझो प्रश्न असा हाय म्हणू ना आमका इक्वल कर म्हणून हाय असे उलोवंक ना माझो रिक्वेस्ट असा सगळ्या मराठांनी फुडे चलोवंक जाय आणि आमच्या आमच्या भुरग्यांक अधिकार असूक जाय न्ही म्हणजे हेचेच कारण एक काहीतरी मोठे नेते बाबासाहेबच्या संविधानचे आक्षेप करतात आणि सगळ्या जातीं सगळ्या समाजात हे रिझर्वेशन मिळते असं त्यांचा प्रयत्न असा आयज ह्या हांव उत्तर देऊ शकना कारण बाबा बाबाचे सिद्धांत कमी घेतात आपल्या भितूर बाबासाहेब आंबेडकराचे सिद्धांत असा पण तू हे जे लोक आक्षेप करतात त्यांना मुद्दाम हो प्रश्न विचार की त्याचे प्रिंसिपल किती आशिले ते फक्त हो प्रश्न विचार बाबा तू जर बाबासाहेब आंबेडकरांचे इतको सारको मोहित असा आणि इतके जर तू हे करता तर त्याचे प्रिंसिपल किती आशिले आणि ते तुमचे तुमच्या पार्टीने फॉलो केले काय ना इन्क्ल्युडिंग बी जे पी सगळ्यां विचार तुका आन्सर गावतले तुका आन्सर गावतले थँक्यू थँक्यू